राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना आपण सुकं बोंबील बनवणार आहेत. हे पहा, म्या 2-3 बोंबील घेतले. हे पहा, हे 3 बोंबील आहेत. हे पहा मित्रांनो, आता हे आपण कांदा टाकून सुकं बनवणार आहेत. आणि हा आहे ना मित्रांनो आपला मावऱ्याचा सुका मावऱ्याचा प्रकार आहे. तर हे काय आपल्या घरी नाही पिकते मित्रांनो, आपल्याला सगळेच माहिती आहे. हे म्या बाजारामधून आणलं होतं. तर मग चला आता हे साफ करून घेऊ आपण, थोडंसं म्हणजे स्वच्छ करून घेऊ आपण. याच्यात ना मुंडकी खुडायला लागतात, हे मुंडकी लागतात त्या खुडून टाकायला लागतात. आणि त्याच्या मुंडक्यांची सुद्धा चटणी लय भारी होते मित्रांनो, पण ती काय अजून आपण बनवली नाही. आता ते थोडी साफ करून घेऊ मित्रांनो. चला, हे बोंबीलच ना मित्रांनो, हे पहा, हे जे बोंबील आहेत ना याची आपल्याला सफाई करायची. म्हणजे सफाई काही जास्त नाही राहत मित्रांनो याची. ह्याची डोकी आहेत ना, या डोकी पहा, या डोकीला काटं राहत होती, या डोकी डोकी आपण खुडून टाकू. हे पहा, आणि हे डोकीच खुडून टाकायला लागतात मित्रांनो अशी. तर हे बरेच दिवस झालं आणलं होतं, आता राहिले नाही, 2-4 राहिले ती. तर मग आता रामदाची आई नाही खात ना, मग ते आज आहे ना मित्रांनो ही साधी सोपी आपली रेसिपी मीच बनवणार आहे. कारण रामदाची आई ना ती शाकाहारी मित्रांनो, पूर्ण शाकाहारी आहे. मग आपण एखाद्याचा नियम नाही मोडायचा मित्रांनो, ती आपली सगळं पाणी देईल, सगळ्या गोष्टी करेल, फक्त हे मी माझ्या हातानं बनवणार आहे. चला आता हे पाय याचं आहेत ना मित्रांनो, हे असं हे कल्ले आहेत ना, हे काढून घ्यायला लागतात, असं साफ करून घेऊ आणि मग ते आपण बनवू. तर मस्त लय आवडत होते बोंबील आहेत ना, सुकं बोंबील आणि कालवा नाही लय आवडत, भारी होतं मित्रांनो याचा. हे पहा असं येत नाही इथं कुटकं, हे काय तवाच हातानं मोडतं. हे पहा एकदम हातानं मोडतं. हे पहा कुटकं एवढं कुटकं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना मस्त कांदा टाकायचा, म्हणजे एकदम चटणीसारखं मस्त होतं मित्रांनो. आणि मस्तपैकी आपण आज दिरडीबरोबर ते खाणार आहेत. आपण रात्री दिरड्या केल्या त्या, सकाळी केल्या होत्या आणि त्या दिरड्या आहेत आपल्याकडे, त्याच्याबरोबर आपण खाणार आहेत मित्रांनो. बा तर आता हे मस्त आपण साफ करून घेतलं. हे पहा साफ करून घेतलं ती आणि याचं तुकडं करून घेतलं असं. याच्यात कांदा टाकू आपण, कोथिंबीर कांदा वगैरे टाकून आणि मस्त सुकी चटणीसारखा बनवू आपण मित्रांनो. तर आता चला हे मस्तपैकी स्वच्छ आपण धुवून घेऊ. आणि मित्रांनो हे पहा हे कुटकं आहे ती. आणि मग आपण आहे ना आता या तांब्यात पाणी ह्या थाटीमध्ये ठेवलं. हे पहा या तांब्यात पाणी इथं, मग रामदाची आहे ना घालते मग हातो पाणी मित्रांनो. हे पहा तर मग आता स्वच्छ धुवून घ्यायचं मित्रांनो. हे पहा एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं. हे थोडंच घेतलं कारण मी एकटाच खातो मित्रांनो ना, आता पोराही नाही खाती, कोणी नाही खाती. मग हे मी थोडंच घेतलं, त्याच्यात 1-2 कांदा घातलं का मस्त होईल मस्तपैकी मित्रांनो. अशी चटणी करायची, मस्त थोडासा रसा करायचा आणि मस्त जेवण करायचं मित्रांनो. तर याच्याबरोबर ना मित्रांनो 2 घाससुद्धा माणूस जास्त खात आहे आणि तोंडाला चव आणणारी अशी ही रेसिपी आहे मित्रांनो, सुकं बोंबील. तर मित्रांनो प्रथम मी आमच्या शाकाहारी मित्रांकडे ना प्रथम मी माफी मागवतो मित्रांनो. कसा तर आमच्या शाकाहारी मित्रांसाठी मी आज अनेक प्रकारचे गोडधोड पदार्थ बनवून दाखवतो आहे, पण आज ही रेसिपी केली. तर चला आमच्या शाकाहारी मित्रांकडे मी माफी मागवतो मित्रांनो.
तर चला आता मित्रांनो धुवून घेऊ मस्तपैकी, येळून घेऊ. आता हे पाणी आहे ना, हे कसं बऱ्याच दिवसात राहत नाही, याला वास बीस राहत आहे. मग ते आपण आता मस्तपैकी धुवून टाकलं, ते पाणी देऊ ओतून. आणि हे ना आपण बाहेर चालू नाही मित्रांनो, हे म्हणजे आपण आहे ना इकडे बाहेर साफ करू आणि मग तिकडे चुलीवर करू पाणी थाटीमध्ये. तर मस्त धुवून घेतलं जातं. ही थाटी आहे ना, ही मस्तपैकी बारीक थाटी आहे, धुवून टाकू आपण ही, देऊ पाणी होतो. आणि मित्रांनो वातावरण पहा, आता 2 दिवस झालं वातावरण आहे ना एकदम असं स्वच्छ वातावरण मित्रांनो. पहा एकदम सुंदर स्वच्छ असं वातावरण आहे. आणि तिकडे खाली जनावरं बांधल्यात ते पहा, आता सावलीला तिकडे बांधल्यात. इकडे शेळ्या आता सोडायला लागली, शेळ्यांचा आवाज येत असेल आपल्याला, पण अजून थोडा टाईम आहे. आता आपण थोडं जेवण बिवण करून घेणार आहे आणि मग शेळ्या सोडणार आहे. ती आज शेळ्या सकाळी चारून बांधल्या होत्या म्या. आणि ते पहा तिकडं वातावरण किती मस्त, आकाशामध्ये एक ढगसुद्धा नाही मित्रांनो. पहा पूर्ण निळं असं आकाश आहे मित्रांनो. आणि एकदम अशी हवा बिवा सुटेले तर, आणि थंडीसुद्धा भरपूर आहे गावाकडे मित्रांनो. तर चला आता आपण आहे ना आता या बाहेर साफ केला सगळा बोंबील बिंबील, आणि मग आता घरामध्ये चुलीवर ह्या बनवणार आहेत आपण याचा म्हणजे सुका असा चटणीसारखा. चला मित्रांनो आता जाऊ घरामध्ये. आणि ही आहे ना एकदम साधी सोपी अशी रेसिपी, हिच्यासाठी काही जास्त साहित्य नाही लागत. म्हणजे जेवढं साहित्य असतं तेवढं थोडंसं आहे मित्रांनो, पण आपल्याकडं सगळं उपलब्ध नाही राहत. पण कांदा हा महत्त्वाचा आहे, कारण आपण 2-3च बोंबील घेतलं होतं ना, आणि त्यासाठी कांदा हा लय महत्त्वाचा आहे मित्रांनो. मग आता रामदाची आहे ना मला कांदा कापून देते ते पहा, ती बाकी आता खात नाही, ती याला हात नाही लावत काय नाही, आणि मी नाही लावून देत मित्रांनो, पण एवढी तर मदत करते. कांदा बिंदा देते कापून ते पहा. आता चालाय कांदा कापायचा काम. आणि कांद्यात ही कोणत्याही प्रकारचा जो सुका मावरे वैसानाचा जो प्रकार आहे ना तो भारीच होतो मित्रांनो. तर चला आता कांदा कापायचा काम चालाय याच्यासाठी. आणि मग तिकडं आपली चूलबिल पेटेलच आहे, आपण करणार, याला काही टाईम नाही लागत मित्रांनो, तेव्हा शिजत आहे. आणि दोस्तांनो याच्यासाठी ना आता आपल्याला कोथिंबीर लागेल. आता कोथिंबीर आपल्याला काही बाजारात नाही आणायला जायला लागत, आपण इकडे वर मिरच्यांमध्ये करेल ते मी आपल्याला मागच्या वेळा दाखवली होती, तिकडून आणायची थोडीशी आपल्या एक माणसाच्या वाटीची. तर चला आता आपण इकडं वर मिरच्यांका जाऊ मस्तपैकी, आणि तिकडून आपल्याला आपल्या कालवणाला लागेल ना थोडीशी तेवढी आणू. तर पहा मित्रांनो बकरू मस्तपैकी बसला इथे, पहा ऊन घेत ऊन खात आहे बकरू मस्त आहे, पहा बारीक बकरू आहे. तर चला आता आपण कोथिंबीर आणायला जाऊ वर मिरच्यांमध्ये, थोडीशी लावली होती मित्रांनो आम्ही कालवणा पुरते ना, मग आपल्याला कालवणाचा मतलब होत आहे. आता या झाडाला पेरूला आलो होतो मित्रांनो, पण आता पेरू नाही राहिले, पा पूर्ण वजडून गेला. भरपूर पाखरांनी खाल्लं, गावातून पोरं सोरं यायची मस्तपैकी खायला. आणि हे आंबे पा आता जे आम्ही आंबं लावलो होतं ना त्या आंबीला आता बार आला हे पा, हे म्हणजे सुधारी जातीचा आंबे ती पा मस्त बार आला येईल पा.
तर आता येईल आंबे येतील, पण आम्ही जास्त आंबे नाही धरते येत ना, जास्त आंबं जर धरलं ना तर याच्या बारीक बारीक फांद्या येत नाही पा, मग त्याच्यामुळं मग त्या तुटून जातात फांद्या, मोठ्या आंबे मोठ्या आहेत ना जरा. चला आता आंबेली बारी सुरू झाल्या मस्त. आता हा मोसमच येणार इथून पुढं आंबेली बार बीर येणारच आहे मित्रांनो. चला आता पा इकडं पेरू बिरू काहीच नाही राहिला मित्रांनो. तर चला आता आपण ना चालू आहे कोथिंबीर आले इथं मिरच्यांमध्ये लावलं मित्रांनो आपण कालवणापुरता. हे पा इथं आहे, ती घेऊ आपण थोडी थोडी अशी काढून घेऊ, जास्त नाही घ्यायची मित्रांनो, एकदम थोडी घेऊ. वास बीस मस्त राहतं मित्रांनो, कारण हे आपली गावठी आहे ना, गावठी वाण आहे आपला हा, एकदम मस्त वास आहे मित्रांनो ह्या कोथिंबीरला. आणि आपला गावठी वाण आहे ना कधी मित्रांनो चांगलाच, कारण आहे ना जुना त्या सोना म्हणतात मित्रांनो, जुना जे आहे माल आपला गावठी वाण ह्या त्या एकदम म्हणजे असा त्याला वास बीस आणि त्याची गोडी, तसेच त्याच्यामध्ये असणारा काही गुणधर्म औषधी एकदम भारी राहतात मित्रांनो नाही का. आता एवढी कोथिंबीर आपली सापडली, ही जाऊ घेऊन आपण घरात. आता मिरच्या बिरच्या तर मस्त लागल्या, त्याचं मी मागं दाखवलं होत्या मागं आपल्याला. तर मग यासाठी हिरवी मिरची काही लागणार नाही, आपण त्याच्यासाठी लाल तिखटच टाकणार आहेत ना. हे पाहिजे कोथिंबीर एवढी सापडली आपली, आपण जाऊ घरामध्ये घेऊन. आता कांदा आपला जवळजवळ कापून झाला असेल आता रामदाच्या आईचा. आणि दोस्तांनो आता आपल्याला जे हे सुकं बोंबील बनवायचे आहेत ना, थोडासा रस्सा धरणार आहेत, तर यासाठी आमच्याकडे काय काय साहित्य आहे ना मी त्या दाखवतो आपल्याला. हे पहा आता तर हे साहित्य आता हे बोंबलाचं 5-7 तुकडं आपण करून घेतलं, ती साफ करून मस्त धुवून. आणि ही कोथिंबीर आहे आपली गावठी, ती मी आणली, ती दाखवली आपल्याला. इकडं कांदा कापून घेतला, 2-3 बारीक बारीक कांदा कापून घेतलं. आणि इकडं आपली जो डबा आहे कायमचा तो तर मी आपल्याला दाखवतोय, हळद, लाल तिखट, बाकी कांदा लसूण मसाला, तरी मसाला, असं याच्यामध्ये पहा असा बारीक बारीक कप आहेत त्याच्यामध्ये आमचं राहतं ती. मग आपली कढई, आता ही कढई आहे ना मित्रांनो, मग सेपरेट राहते, आमच्या घरात शाकाहारी माणसं आहे ना, मग त्याच्यामुळे ना ही कढई मग चमचा सेपरेट राहतो, मग थाटा जेवण सेपरेट राहतात, घसून ठेवतो आम्ही. या ती आलं इकडं किटलीत. तर चला आता सगळं करून घेतलं आता रामदाची आहे आपल्याली, फक्त आता ती बनवून देणार आहे. चला आता कढई ठेवले, दूर झाला आहे जाळ फुकून. तर मित्रांनो चूल पेटेलच आहे, पण मग जाळ नव्हता फुकला ना. हे पहा आता कढई ठेवले ना आपण, याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतला मित्रांनो. हे पहा एक माणसाचं वाटायचं मित्रांनो या. आणि त्याच्यात हा कांदा आहे ना आता मस्त घेऊ परतावून. आता कांदा परतावायची रेसिपी आहे ना मी प्रत्येक वेळेस आपल्याला दाखवतो, कारण ना बऱ्याच भाज्या बनवताना कांद्याचा उपयोग होतो मित्रांनो.
तर चला आता पहा कांदा मस्तपैकी असा लालसर होईपर्यंत आपल्याला तो परतावून घ्यायला लागणार आहे. अशी रेसिपी तर आमच्या अनेक गावरान भागात आमच्या अनेक ठिकाणी मित्र करतात, पण आमचं कसं आहे मित्रांनो, आमचं कॉन्टेंट असं आहे ती सत्य परिस्थिती आमचे कॉन्टेंट ज्या बनवला आम्ही ज्या जसा जसा करतोय ना मित्रांनो तसं दाखवतोय. काही काही रेसिपीमध्ये ना मित्रांनो भरपूर साहित्य वापरलं जात आहे, पण आमच्या काय एवढं साहित्य उपलब्ध नाही राहत मित्रांनो. कधी कोथिंबीर आहे तर कधी लसूण नाही तर कधी कढीपत्ता नाही तर कधी मसाला नाही तर असं राहत आहे. पण आमच्या पद्धतीने आम्ही हे बनवतो मित्रांनो, नाही का. तर चला आता या कांदा परतवायचा काम चालू आहे मस्तपैकी. कांदा परततोय आपण त्याच्यामध्ये, मग बाकीचा इकडं कोथिंबीर आहे, काही मसाले ते टाकून घेणार आहेत आणि मग मस्तपैकी आपली ही छोटीशी रेसिपी होणार आहे सुका कालवण. तर दोस्तानो कांदा आपला आता मस्तपैकी परतला आहे, पहा लालसर झाला आहे मस्त. त्याच्यामध्ये आता आपण हळद, लाल तिखट आणि एक कांदा लसूण मसाले तो टाकणार आहे आपण त्याच्यात. तर चला आता याच्यामध्ये असा परतला कांदा, त्याच्यात हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट ही टाकून घ्यायची, मस्त हलवून घ्यायचं. ती जळत आहे मित्रांनो, थोडी हलवून घ्यायची, लगेच आपण त्याच्यात हे बोंबील टाकणार. ते पहा धुवून घेतलं बोंबलाचं कुटकं टाकलं तर आपण ते पहा मस्तपैकी आता ते तेलामध्ये असं परतावून घ्यायचं सगळं बोंबीलही मस्तपैकी. आता थोडासा पाणी टाकायचं मित्रांनो, थोडा जास्त नाही, म्हणजे आपल्याला बोंबील शिजायपुरता, कारण आपल्याला थोडा रसायन एकदम थोडा धरायचे. चला आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ. बाई कोथिंबीर फिरवली वरून आणि आपल्याला चवीनुसार मीठ फिरवावं लागणार आहे त्याच्यात, एकदम आपला चवीनुसार मीठ मित्रांनो. आमच्याकडे मोठाला मीठ आहे, बारीक आहे पण ते संपलाय सध्या ना. तर चला आता या मोठाला मीठ मस्तपैकी फिरवू त्याच्यावर आपण आणि आता थोडा वेळ आपण झाकून ठेवू एक 10-15 मिनटं, का लगेच आटून आणि आपला ह्या सुका बोंबील तयार झाला मित्रांनो. एकदम तोंडाला चव आणणारी ही रेसिपी. जर तोंडाला चव नसेल, आजारी माणसाला भूक लागत नसेल समजा जास्त, तर याच्याबरोबर आहे ना एक भाकर अर्धी भाकर माणूस जास्तच खाणार मित्रांनो. तर हे पहा दोस्तांनो, आपल्या गावरान पद्धतीनं आणि चुलीवर एकदम अशी सुंदर अशी दिसणारी ही बोंबलाची चटणी पहा, एकदम कमी मसाल्यांमध्ये. तर पूर्ण आपण पाणी घातलं होतं ना, त्या पूर्ण पाणी आटून गेला ह्या याच्यातला आणि एकदम मस्त सुकी चटणी झाली ही बोंबलांची. किती मस्त दिसते मित्रांनो, अक्षरशः तोंडाला पाणी येत आहे. हे पहा मित्रांनो. आणि आता हे आपली पूर्ण तयार झाले, पाणी आटून गेला, शिजलत. आता आपण उतरून आणि मस्तपैकी आता याची चव चाकू कशी काय लागते मित्रांनो. तर आपण आता खाणार आहोत मित्रांनो, ठेवले उतरून खाण्यासाठी तयार झाले मस्त. तर मित्रांनो आता घेऊ वाढून जेवायला. आता रामदाची आई खात नाही, त्याच्यामुळं पंगतीला मी एकटाच बसलोय आणि बाहेर आलो अंगणामध्ये जेवायला मस्तपैकी. हे बा ही आपली बोंबलाची सुकी चटणी आणि ह्या एकदम मस्तपैकी घावणे आपल्या रात्री बनवले होते आपण, काही या सकाळी बनवले होत्या ना, रातच्या खाऊन घेतल्या होत्या आणि ह्या सकाळी बनवल्या होत्या. आता ह्या घावण्याबरोबर मस्त अशी बोंबलाच्या चटणीचा आपण ताव मारणार आहेत. तर चला मित्रांनो आता घेऊ खाऊन बरं बघू कशी लागते ही बोंबलाची चटणी. आता आपण अजून काही चव नाही पाहिली. एकदम झकास मित्रांनो, एकदम भारी मित्रांनो, इतकी भारी चव लागते ना, तर नक्कीच आपण नवी करून पहा. तर मित्रांनो या जेवण करायला सगळे आमंत्रण देतो. आता जेवण करून आपल्याला आणि आता आपल्याला शेळ्यांका राहणं जायचे निघून. तर चला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंटद्वारे आम्हाला कळवा, चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, आणि आपले व्हिडिओ इतरांनाही शेअर करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र दोस्तांनो.